सीसीटीव्हीत पळताना दिसला होता, पोलिसांनी त्याला तेव्हाच ओळखला होता. सिंहगड बेपत्ता तरुण सापडलाय, पण पाच दिवसांचे पाच धक्कादायक खुलासे समोर आलेत. गौतम गायकवाड मूळ साताऱ्याचा, फिरायला आला आणि गायब झाला पुण्यातील सिंहगड किल्ल्यावरून. पाच दिवसांनी तो सापडला पाच धक्कादायक खुलाशांसोबत. हैदराबादवरून मित्रांसोबत फिरायला आलेला गौतम बेपत्ता झाल्यानंतर सिंहगड किल्ला परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले होते. या सीसीटीव्ही मध्ये एक तरुण हा लपून छपून जात असल्याचं दिसत होतं. तिथेच पोलिसांना तो ओळखला होता, मात्र संशयित म्हणून. सिंहगड किल्ल्यावरील तानाजी कडा येथून गायब झालेला चोवीस वर्षीय गौतम गायकवाड हा सापडलाय. बुधवारी वीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सिंहगड किल्ल्यावरील तानाजी कडा येथून पाय घसरून तो दरीत कोसळला असल्याचं गौतमच्या मित्रांनी सांगितलं होतं. तेव्हापासून त्याला शोधण्यासाठी सिंहगड किल्ला आणि पायथ्याशी आपत्ती व्यवस्थापन, हवेली पोलीस प्रशासन कसून तपास घेत होते. याच दरम्यान सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या एका सीसीटीव्ही मधून एक तरुण हा पळत आणि लपून छपून जात असल्याचा दावा करण्यात आला होता. तसेच सीसीटीव्हीच बघा. त्यामुळे गौतम हा कड्यावरून पडला की त्यानं स्वतःहून हा बनाव रचला, या संदर्भामध्ये पोलीस तपास करत होते. अखेर रविवारी चोवीस ऑगस्टला सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास काही स्थानिक नागरिकांना दरीच्या एका भागात हालचाल जाणवली किंवा गौतमने ती स्वतःहून केली. तिथे तातडीने शोध घेण्यात आला आणि त्यानंतर गौतम गायकवाड जिवंत अवस्थेत आढळल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर स्थानिकांना त्याला घेऊन गडावरील वाहनतळाच्या दिशेने त्याला हलवण्यास सुरुवात केली. हवेली पोलिसांनी याबाबतची खात्री करण्यासाठी त्वरित आपले पथक हे घटनास्थळी रवाना केले. त्याच्यावरती आता उपचार सुरू आहेत. मात्र गौतम खरंच तानाजी कडा येथून कोसळला होता की त्याने हा बनाव रचला होता हे पोलीस तपासातून पुढे येणार आहे. कारण गौतमच्या मित्रांनी त्याच ट्रिपचे काही फोटो शेअर केले, त्यात गौतम याला दाढी मिशा दिसून येते. मात्र आता जेव्हा तो सापडलाय तेव्हा त्याला दाढी मिशी त्याने केस कट केलेले. पाच दिवस बेपत्ता झालेला गौतम दाढी मिशी कुठून करून आला? पाच दिवस तो काय करत होता, तो कुठे होता, असे सगळे प्रश्न गौतम भोवती आहेत. पाच धक्कादायक खुलासे या केसमध्ये समोर आलेत. पहिला, सीसीटीव्ही लपून छपून पळणारा तो तरुण कोण? दुसरा, दरीत पडलो असे स्वतः गौतम सांगतोय आणि पाच दिवस मी अशक्त झालो असंही सांगतोय, मग परत पाचव्या दिवशी तो वर कसा आला? तिसरा मुद्दा, ट्रिपच्या फोटो दाढी आणि मिशा दिसते, आता सापडल्यानंतर त्याची दाढी मिशा कुठं गेली आहे? चौथा मुद्दा, वीस लाखांचे त्याच्यावर कर्ज होते, ते बुडवण्यासाठीच गौतमने हा बनाव केला होता का? पाचवा मुद्दा, गौतमच्या या प्लॅनमध्ये त्याचे मित्र सुद्धा सामील होते का?
गौतम गायकवाड हा सध्या हैदराबाद येथे राहतोय. तो मूळचा सातारा जिल्ह्यातील फलटणचा आहे. हैदराबाद येथून गौतमसह महेश शिंदे, हिमांशु शुल्का, वैष्णवी आलगुडे, सूरज माळी असे पाच जण पुण्यातील सिंहगड किल्ल्यावरती फिरण्यासाठी आले होते. बुधवारी दुपारी साडेचार वाजता सिंहगडावर ते पोहोचले. सायंकाळच्या सुमारास ते तानाजी कड्याजवळ पोहोचले आणि त्यानंतर गौतम मी लघुशंका करून येतो असे मित्रांना सांगून गेला. मात्र बराच वेळ झाल्यानंतर गौतम परत आलाच नाही. गौतम परत आला नाही म्हणून मित्रांनी त्याचा बराच वेळ शोध घेतला, तरी देखील गौतम आढळला नाही. अखेर जवळच त्याची चप्पल सापडली, पण गौतम काही आजूबाजूला दिसला नाही. त्यानंतर साधारण पावणे आठ वाजता गौतमच्या मित्रांनी शंभर नंबरवर कॉल करून पोलिसांशी संपर्क साधला. पोलीस घटनास्थळी आले तेव्हापासून गौतमचा शोध सुरू होता. मात्र गौतम जेव्हा सापडलाय पाच दिवसांनंतर तेव्हा त्यांनी काढलेली त्याची दाढी मिशा, आपल्याकडे लोकांचं लक्ष यावं यासाठी अट्रॅक्ट करण्यासाठी पाचव्या दिवशी त्यानेच त्या दरीमध्ये हालचाल केली. मधल्या या चार ते पाच दिवसामध्ये नेमकं गौतम कुठे होता, तो दरीत तर नव्हता हे कन्फर्म होतंय, कारण त्याची दाढी मिशा कुठं गेली आहे. प्रश्न आणि उत्तर या केसमध्ये भरपूर आहेत. ज्यावेळेस तो बेपत्ता झाला त्यावेळी बऱ्याच लोकांचे फोन आले, आमचे पाच लाख आहेत, आमचे दहा लाख आहेत. अशा अँगलने जर बघितलं तर गौतमवरती जवळपास वीस लाखांचं कर्ज होतं अशी प्राथमिक माहिती समोर येते आणि हेच कर्ज बुडवण्यासाठी किंवा या कर्जापासून दूर होण्यासाठी त्याने हा बनाव केला असा सुद्धा आरोप होतोय. आता पोलीस तपासामध्ये पुढे सगळं जे आहे ते समोर येणार आहे. आत्ताच्या घडीला गौतमवरती उपचार सुरू आहे, म्हणजे तो जखमी आहे का, तर मुळातच नाही. त्या ठिकाणी थंडी जास्त होती, थंडीमध्ये राहिल्यामुळे त्याला साधा थंडी ताप आलेला आहे आणि त्यामुळे त्यावर उपचार सुरू आहेत असं स्थानिक पोलिसांनी माहिती दिली आहे. पुढचे प्रकरणामध्ये नेमके काय काय गोष्टी समोर येतात ते ट्विस्ट आणणारे असते. इथपर्यंतच्या माहितीबाबत तुम्ही काय बोलाल कमेंट करा. जय महाराष्ट्र.